कोण होती काय माहिती, कोणाची I D होती, दादा होता का दीदी होती आपल्याला नाही माहिती. पण म्हणे ही करिश्मा जे व्हिडिओमध्ये सांगते ना ते सगळं खोटं आहे, हिचं सगळं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं काही खोटं खोटं म्हणजे नाही का, खूप सुखी आहे ही, खूप पैसा आहे हिच्याकडे, खूप चांगलं चाललं आहे. मी रिप्लाय पण दिला आहे बघा, काहीतरी म्हणत होता. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर उठली तर खरी साडेसात वाजता, दुरूनच व्हिडिओ शूट करते बाबा, पलंगाच्या पलंगावरूनच. मयंक पण झोपलेला आहे बघू शकता. काय करू आता, इकडे जम्मू काश्मीरसारखी थंडी पडायला लागली, पलंगातून निघूच वाटत नाही बाबा बाबा बाबा, असली थंडी, बर्फच झाल्यासारखं वाटायला लागलंय, उठूच वाटत नव्हतं. आणि त्यात तब्येत खराब, एकतर घसा जाम, सर्दी, खोकला, डोकं आणि ताप, त्याच्यामुळं काय उठूच वाटत नव्हतं. तरी पण लई हिंमत केली, उठली, ब्रश केलं, चहा वगैरे घेतला, मग आंघोळ केली, लगेच देवपूजा वगैरे पण केली. तर बघू शकता इकडे माझी देवपूजा झालेली आहे. आणि इकडे बघा स्वामींचा फोटो काढला, तिथे ते हे ठेवलेलं आहे मोरपंख. देवाऱ्यामध्ये मोरपंख ठेवणं चांगलं असतं. मी त्या दिवशी आणलं ना इस्कॉन मंदिरवरून तोच मोरपंख. त्याच्यानंतर मी इकडं लगेच स्वयंपाकाला लागली. देवपूजा झाली की दूध तापवून ठेवला, इकडं मयंकला आंघोळीला पाणी तापवायचे आहे, शेवग्या शेंगाची भाजी करते, पीठ मळून ठेवलेलं आहे, आता चपात्या करायच्या आहे पटकन. त्याचं टिफिन वगैरे झाला का मग काही टेन्शन नाही राहत. तर मोसम पण बघू शकता आजचा, ते हे मयंक झोपलेलाच आहे, याला कवाची उठ उठ करते पण उठायचं नाव नाही घेत. ऐन शाळेच्या टायमिंगवर उठतो ना मग एवढी घाई होते की बस विचारू नका. तर बघू शकता इकडं अकरा वाजलेले आहेत, त्याला कवाची उठ उठ, इकडून उठतो तिकडे झोपतो, तिकडून उठतो इकडे झोपतो, काय करावं बाई या पोराचं. तर चला मग नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली माझी, मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे, झाडून पुसून काढलं आणि त्यानंतर मयंक उठलेला आहे. हा काय असलं करतोय रे, हे बा तुम्हाला दिसेल का पण, हा बघा, उठ, गुड मॉर्निंग कर, गुड गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
किती वाजता गुड मॉर्निंग झाली मयंकची? अकरा वाजता गुड मॉर्निंग झाली. उठ ना, आवरायचं आहे ना मला पटापट, लय कामं पडलेत माझे मयंक. हां, मयंकला आजपासून एक चालू केलेले आहे, त्याची तब्येत लई डाऊन आहे, सगळे म्हणतात त्याला हे दे ते दे, फळं चालू केले, एक चालू केले, एग एग तुला माहित नाही इंग्लिश मिडियमला शिकतो शिकतो किती?
काय काय चालू केलंय? एक म्हणजे काय?
ए जी ई काय आहे?
एक
एग म्हणजे?
मला नाही माहित.
वा रे वा, हुशार, सगळे तुला हुशार म्हणते, तू तर येडा आहे.
ऑमलेट करून देते आता मयंकला.
मला
माझं खोकला, सर्दी, डोकं ते काही जाईना झाले बाबा. चला आता शेवग्या शेंगाची भाजी करते, मसाला काढते, मसाला भाजायला ठेवलाय. त्यानंतर पटकन याला शाळेत सोडून मग परत घरातले कामावरून पार्सलची बी कामं आहेत आणि बाहेर पण जायचं आहे. काल गाडी धुवून आणली मस्त. चल ना भाऊ, मयंकला काल संध्याकाळी फिरायला नेलं होतं मी, है ना? चला मग चल पटकन ब्रश कर, मी तुला नाश्ता देते.
शाळेचेच कपडे
चल चला मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलतो आम्ही नंतर. लय जरा सकाळी सकाळी घाईमध्येच असतो, लय घाई असते आमच्या मागं. हे पा मसाला टाकते इकडं, हा राडा पडलाय सगळ्या भांड्यांचा, रात्री घासलेच नाही कारण असं सर्दीने काही समजत नाही, काहीच काम करू वाटत नाही. हे पा गोळ्या आणलेले. तर चला करा कंटिन्यू. फ्रेंड्स, चपात्या केल्या आणि इकडे शेवग्या शेंगाची भाजी केलेली आहे. आणि त्यानंतर काय झालं, डायरेक्ट व्हिडिओ शूट नाही झाला बाबा. जे मयंकला शाळेमध्ये सोडून आली आणि जे जेवण करून गोळ्या घेऊन झोपली तर डायरेक्ट संध्याकाळी पाचलाच उठली. हॅलो फ्रेंड्स, welcome back. बापरे, विषय काय झाला माहिती आहे का? मी सकाळी सगळं आवरलं, मयंकला शाळेत सोडून आली आणि जे तिकडून आली जेवण करून गोळ्या घेतल्या तर डायरेक्ट झोपली. तर आता उठली मी,
हम्म.
एक वाजता झोपली असेल मी तेव्हाची डायरेक्ट आत्ता पाच वाजले, सव्वा पाच वाजता उठली.
हे पाय.
पाच मिनिटात चेहऱ्यावर पाणी घेऊन मयंकला आणायला गेली. मग आता मयंकला आणलंय.
आणि इथं काय झालं आता?
आजारी पडली ना, काय माहिती काय झालं. ॲम्ब्युलन्स आली आमच्या गल्लीत, काय झालं काय माहिती. तर असं वाटतं एवढं अशक्तपणा आलेलं आहे ना, घरातली कामं बी पडले, करू वाटेना. एवढं अशक्तपणा आलं आहे की जाऊन सलाईन तरी घ्या असं वाटायला लागलं आहे मला. खोकऱ्या खोकल्याने परेशान केलं आहे, खोकला, सर्दी, डोकं, पूर्ण हातपाय असे गळून गेलेत, शक्ती नाही राहिली अंगात, असं झालंय. पण लय मोठे कामं पडले मला, घरात असे कामं पडले राहिले की लय विचित्र वाटतं. पण मी तरी काय करणार आता सांगा. काय डोक्याला स्थान आहे एक एक. तर मागच्या व्हिडिओमध्ये आता मी comment वाचल्या उठून नंतर, तर मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं मी तुम्हाला, आपल्याला काही त्याचं नाव नाही घ्यायचं, फक्त जे सांगितलं ना मी तुम्हाला त्याच्यावरून एक ताई म्हणत होती तुला बी तेवढ्या लोकांनी सांगितलं, तू बी तर फसली वगैरे. तर मी त्याच्यामध्ये माझी चूक कबूल केलेली आहे की मी सगळं मला माहिती असताना मी चान्स देत गेली, फसत गेली वगैरे. तर तुम्हाला कसं कळत नाही यार एकदा सांगितल्यावर की मी त्याच्यामध्ये बोललेली आहे ना स्पष्ट, मी फसली तुम्ही फसू नका. मग तरी जर तुम्हाला कळत नसेल तर मी काय बोलू आता सांगा.
काही काही लोकांना काही कळतच नाही राव सांगून. मी म्हणते ना मी फसली, तुम्ही फसू नका. तू कशाला दुसऱ्यांना सांगते, तूच तर फसली वगैरे. फसा बाबा फसा, जा फसा, त्याला पैसे द्या. आता एका दादाने एका जणांनी comment केली म्हणे काय तो तिच्याकडून पैसे घेऊन तुमच्याशी लग्न करणार होता. अवघड आहे रे देवा. बरं जाऊ द्या, लय मोठे शपथ सांगते ना, तुम्ही घरात बघून होणार नाही. माझं घर असं कधीच नसतं, पण आजारी पडल्यामुळे एवढं झालं आहे ना की विचारू नका. घरात बघून होत नाही एवढं सगळा पसारा पडलेला आहे. या घरातलं तर सोडा, किचन ओट्यावरचं तर बापरे, आणि कपडे तर लईच पडले. आणि मला फार अशक्तपणा आला आहे, काम करावं का नको असं झालं आहे मला. नाही गेले तर काय उद्या मलाच करावं लागतील. आज मलाच उठत बसत कशी तरी करते बाबा. खरं सांगायचं नाही तर बसायची सुद्धा कॅपॅसिटी नाही, असं वाटते पलंगच धरून राहावं. एवढं हे झालं, काय झालं काही कळं ना. नजर बिजर लागली काय? हां, नजर नाही म्हणता येणार याला, कारण सध्या तशी थंडी लई पडते, व्हायरल चालूच आहे, सर्दी खोकला डोकं अशक्तपणा, याला नजर नाही म्हणत नाही का, नाहीतर लागते नजर काही काही लोकांची. मी खुश असली, आनंदी असली, माझं सगळं चांगलं चाललं असलं का लोक लय विचित्र आहेत. माझ्यावर जडणारे लोक लई आहेत बरं का मित्रांनो. तुम्ही म्हणणार काय आहे तुझ्या जडण्यासारखं, माझ्या जडण्यासारखं काही नाही आहे. एवढी धीट आहे ना मी, पुढं जाते, एवढी धीट आहे, सगळं करते, सगळी एकटी धडपड करते. हेच लोकांना पटत नाही कोणी पुढं चाललेलं, त्याच्यामुळे बस, बाकी काही नाही. बाकी काय अप्सरा नाही जळायला. तर चला करा कंटिन्यू काम, प्रयत्न करते काम आवरायचे, झाले तर ठीक, नाही तर काय करू मी सांगा. चला मग काय रे, करा कंटिन्यू. त्या पतंगा बघ कशा उडतेत. बाय, करा continue. Hello friends, welcome back. Direct welcome back झाला रात्री दहा वाजता. काय करावं आता, हे बघा पावणे दहा वाजले. आता अशी कामं आवरले. तो मयंक बाहेर खेळायला गेला होता, साडेआठ वाजता आला खेळून तो. मग आता मी सगळे कामं आवरले, कारण घरामध्ये एवढा राडा झालता. आता बघा हे किचन ओटा, सगळे भांडे घासून काढले, किचन ओटा घासून काढला. त्यानंतर प्यायचं पाणी बी आलं, तर आता प्यायचं पाणी भरून आणला. किती मोठे कपडे होते ते कपडे धुवून काढले, आत्ता वाळत घातले. संध्याकाळी दिवाबत्ती केला होता सात वाजता. एवढी कॅपॅसिटी नाही तरी बी करावं लागते, काय करता आता. हे बघा आता स्वच्छ वाटतंय घरामध्ये व्यवस्थित. हे बघा एवढे कपडे धुवून काढले, कपडे दिसणार नाही तुम्हाला अंधारात. धुणं एक मिनिट, आता पाणी बी भरून ठेवावं लागते, काय करता. धुणं, भांडे झाडून पुसून, धुणं भांडे झाडू फरची आवरली आत्ता, कारण लई मोठे भांडे होते, लई मोठा धुणं होता. आणि झाडून पुसून काढलं व्यवस्थित, तेव्हा घर स्वच्छ वाटते. आता प्यायचं पाणी आलं तर ते पाणी भरून आणलं.
आणि <coughs> आता खायला करते. आता आजच्या लाईव्हचं मला काही सांगता येत नाही, कारण लाईव्ह असते आपली नऊ वाजता, वाजले आता दहा. आता काय फायदा लाईव्ह येऊन, लोक झोपून जातात. पॉसिबल झाला तर प्रयत्न करील साडे दहा वाजता येण्याचे, आले तर आले, कोणी नाही तर नाही. तर हेडफोन लागते, सारखे फोन येतात, कोण फोनाच्या मागं धावत बसेल बाबा. तर इकडे मोरफंक लावलाय मी बघा, हे बघा कसा वाटतोय इकडे देवाच्या वर. त्यानंतर इकडे पण लावलेत मोरपंख बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा इथे लावले, म्हणजे असं आपण एंट्री करतो ना तर असं सरळ दिसतात इथून. तर असा गेला आजचा दिवस. वाटलं नव्हतं मला, मी अशी कधी दुपारची झोपत नाही, <coughs> पण सर्दी खोकला डोकं एवढं जाम आणि एवढा अशक्तपणा आलता की पलंगावरून हालायची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती माझी. मग अशी गोळ्या घेतल्या आणि जे झोप आली तर डायरेक्ट संध्याकाळीच उठली. मग ना विलाज म्हणलं आजही आपल्याला करायचं आहे, उद्याही आपल्याला करायचं आहे, त्याच्यामुळे उठली कशी तरी हिंमत करून आणि हिंमत करून एवढे कामं आवरले, नाहीतर उभी राहायची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. पण एवढं धुणं भांडे सगळं आवरलं. आता मला बरं वाटतंय, थोडंसं बरं वाटतंय. आता मी पटकन स्वयंपाक करते, जेवण करते, कारण परत उद्या उपवास आहे, शनिवार शनिवार. तर जेवण वगैरे केल्यावर टाईम भेटला तर लाईव्हला येईल, नाहीतर आपला व्हिडिओ एडिट करून झोपून जाईल. तर असा गेला माझा आजचा दिवस. बरी असली तर मग काही ना काही धावपळ चालू असते, बाहेर जाणं असतंच. फक्त आजच एवढ्या आठ सात आठ दिवसामध्ये जेवढी माझी धावपळ झालेली आहे ना, कंटिन्यू बाहेर कंटिन्यू बाहेर. आज कुठं मी फक्त घरात राहिली आजचा दिवस. आता उद्या परत अजून आहेच धावपळ. तर असा हा विषय आहे बघा. म्हणून म्हणते कोणीतरी काळजी करणार पाहिजे असतं, पण पुढचा व्यक्ती इमानदार असला तरच, नाहीतर काय ह्या अशा सिच्युएशनमध्ये बी फायदा घेणारे राहतात. त्याच्यामुळे नकोच वाटते आयुष्यात. काळजी घेतणार काळजी घेणारा भेटला तर ठीक, नाही तर काय उपयोग आहे नाही का. अशाही परिस्थितीमध्ये जर कामं करावं लागत असतील तर काय अर्थ आहे. मग अशी तर मी करतेच आहे, एकटीचं मला जड नाही. दोन दिवसाचे भांडे आणि कपडे होते, त्याच्यामुळे जरा जास्त टाईम गेला. हे बघा एवढे टोपलाभर भांडे घासून ठेवले. आता पटकन खिचडीच टाकते, कारण कॅपॅसिटी नाही आता चपात्या वगैरे करत बसायची. खिचडी टाकते, टाईम भेटला तर लाईव्हला येईल, नाही तर काही लाईव्हची पण गॅरंटी नाही. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर आज लाईव्ह नाही त्याच्यामुळे निवांतच आहे. लाईव्हला मी हे टाकून दिली कम्युनिटी आणि आता खिचडी टाकलेली आहे बघा. सगळं किचन ओट्यावरचं आवरून घेतलं. लाईव्ह नाही त्यामुळे आता काही टेन्शन नाही. उद्याचे कामं आजच करून ठेवावं म्हणलं. मोबाईलचे नाही का व्हिडिओ वगैरे टायमिंगवर सेट करून ठेवले का उद्या डोक्याला ताण नाही. तर आता व्हिडिओ वगैरे सेट करून ठेवते, जेवते आणि मग झोपते. असा गेला आजचा सगळा दिवस. सांगा, एक कोण होती काय माहिती, कोणाची I D होती, दादा होता का दीदी होती आपल्याला नाही माहिती, पण म्हणे ही करिश्मा जे व्हिडिओमध्ये सांगते ना ते सगळं खोटं आहे, हिचं सगळं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि सगळं काही खोटं खोटं म्हणजे नाही का, खूप सुखी आहे ही, खूप पैसा आहे हिच्याकडे, खूप चांगलं चाललं आहे. मी रिप्लाय पण दिला आहे बघा, काहीतरी म्हणत होता, तुम्ही बघू शकता मागच्याच व्हिडिओला comment होती वाटतं. तर खूप सुखी आहे, चांगलं चाललं आहे, हिच्याजवळ लय पैसा आहे, खुश आहे, कशाचीच अडचण नाही, कशाचाच त्रास नाही, खूप सुखात दिवस काढते वगैरे. कोणाचा फोन आला बाबा आता, एक मिनिट. जेवण करायला सोबत मुडा पण आहे, मस्त खिचडी केलेली आहे गरम गरम. आता खिचडी खाणार आणि झोपणार. तर या मग जेवण करायला. तुझे काय चाललंय रे? तर आम्ही मस्त जेवण वगैरे केलं, मस्त पोटभर जेवलो. खिचडी एवढी भारी झालती ना, बस कधी हॉटेलसारखीच आहे ना रे. आवडली तुला? त्याच्यावर नको खाऊ, तिकडे व्हाय लवकर लवकर व्हाय तिच्या वाट्यावर. हा पाव कुठं पाव खाऊन राहिला, होय लवकर खाली बघ, नीट चाल.
कसं चालू?
कधी बी पाव खायचे असतात का? तर आता मी झोपायला चालली, म्हटलं चला आवडलं सगळं, आता निवांत. तर ही नाईट क्रीम लावत आहे, रोज नाईट क्रीम लावून झोपते मी. तर छान मला ते पार्लरवाले ताई नाही का आपल्या रोहिणी ताई, एक मिनिट स्टँडवर मोबाईल लावला आहे मी, तर त्या रोहिणी ताई तारीफ करत होत्या, म्हणत होते की स्किन छान झाली तुझी, ग्लो आला चेहऱ्यावर. असं प्रत्यक्षात बघितल्यावर कळतं, त्या कॅमेऱ्यामध्ये काही कळत नाही नाही का. तर असं म्हणत होते, आता काय माहिती बाबा. तर हे यूज करत आहे मी क्रीम, तुम्ही पण यूज करून बघा, छान आहे नाईट क्रीम. तर ऑर्डर करण्यासाठी तुम्ही माधुरी ताईला, माधुरी टॉक शो चॅनल आहे, त्यांना तुम्ही comment करा किंवा इन्स्टाला डी एम करा, ठीक आहे. तर ही नाईट क्रीम मी यूज करते, स्मेल पण खूप छान आहे हिचं, तर इफेक्ट पण छान आहे. सो तुम्ही पण यूज करा. आणि ते कोण बाया होता का बाबा होता काय माहिती, मला म्हणे हिचं सगळं व्यवस्थित आहे, हे बघा व्यवस्थित आहे माझं, काय म्हणे व्यवस्थित आहे सांगते, हां हे जे सांगते ते सगळं खोटं बोलते, हिचं सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे मी म्हणते ना माझं असे तसे वगैरे, ते जे मी खोटं सांगते का खरं सांगते माहीत नाही, पण जे दाखवते ना ते तर सगळं खरंच आहे आणि दिसते तुम्हाला सगळं काही. तर असे लोक मागं वळायला येतात बघा मित्रांनो, कोणाचं काही कुठं चांगलं होत असेल की कसं मागं खेचायचं, कसं वाईट बोलायचं. हो नाही नाही अजिबात नाही, ऑइल नाही काही नाही, तिला
मम्मी ते चिपचिप नाहीये, ऑइल काहीच नाही होत तुला. रात्री कडक नाही लावलाय?
नाही लावलेलं कळत नाही. तू झोप जा, खाऊन घे. आता पाव खातोय आणि दूध खातोय, दूध पाव खातोय तो बघा कधी बी.
तर छान अशी स्किन होते आणि तुम्ही पण ट्राय करा. ठीक आहे, तर कोणाला काय नावं ठेवायचे ठेवू द्या बाबा. हो, मी जे सांगते ते खोटं आहे. माझ्या फॅमिलीला खोटं आवडते बघायला. तू बघू नको बाबा, बाई आहेस का बाबा आहेस. ठीक आहे, अजून काय बोलू सांग. काय या लोकांना उत्तरं देत बसावं, असलं पागल करून टाकतेत ना बस. कधी दिसतीये तरी बी आंधळे बनतेत. हां, काय चाललंय काय झालंय. सर्वात जास्त माझं सर्वात जास्त माझा स्ट्रगल जो आहे ना, एकदम जवळून बघितलं असेल ना आणि सगळं काही माहिती असेल ना, ते जगामध्ये एकच व्यक्ती आहेत असे, ते म्हणजे आपले दाजी. दाजीला सगळं माहिती आहे माझं आणि एवढ्या जवळून त्यांनी माझं स्ट्रगल बघितलेलं आहे. पार मरणाच्या दारातून मी कशी कशी वापस आली, काय काय झालं, कसं कसं लोकांनी बदनाम केलं, कशी कशी लोकांनी साथ सोडली, काय झालं, सगळ्या गोष्टी. त्यामुळे काय आहे, जे व्यक्ती प्रत्यक्षात भोगतात त्यांचं त्यांना माहिती, आणि जे स्वतः दुःखात असतात तेव्हा त्यांना दुसऱ्यांचं दुःख कळत असतं. बोलण्या बोलण्याच्या नादात क्रीम लईच लावली का रे. हां, तर हे छान मसाज करायची मस्त चेहऱ्याची, म्हणजे ते अब्झॉर्ब झाली पाहिजे ना क्रीम. तर मग चला, असं गेला आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आज साधा सिम्पलच व्हिडिओ काढलेला आहे, कारण आज मी कुठेही गेलेली नाही ना मी पार्सल दिले. ऑर्डर आले होते दोन तीन, पण दिले नाही, उद्या देईल आता. तर असा आहे आमचा रुटीन. कसा वाटला तुम्हाला सांगा. आज जरी पडली होती, आता थोडंसं गोळ्या वगैरे घेतल्यात, थोडंसं उगं एकदम बरं वाटते थोडंसं, नाहीतर मग अशी असलं झालं तर बापरे, पलंगावून उठू शकत नव्हती, एवढी हालत बेकार झाली माझी.
मम्मी, आपण दिवसभर जे करतो ते दाखवत जा ना व्हिडिओ मध्ये.
अ दाखवते ना मग.
दिवसभरचा व्हिडिओ बनवत जा.
हां, दिवसभराचा व्हिडिओ चालू ठेवला ना तर आपल्याला दोन चार किती सहा तासाचा व्हिडिओ होईल आपला.
उद्या ना.
तर चला मग मित्रांनो, आता काय एकदम अशी ऑब्झर्व झालेली आहे क्रीम चेहऱ्यामध्ये, बघू शकता तुम्ही. अजिबात तेल नाही, अजिबात असं ड्राय नाही, म्हणजे पूर्ण व्यवस्थित हे झालेली एकदम स्किनमध्ये ऑब्झर्व झालेली आहे.
आ, दिवस चोवीस घंटेचा असतो, पण व्हिडिओ काय सहा तासाचा होईल.
तू आवर आवर. तर मित्रांनो चला मग, कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.